स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजकाल बरेच जणांचा कल सेंद्रिय शेतीकडे वळाला आहे आणि या सेंद्रिय स्रोतांचा उपयोग करून बरेच जण आपली शेतीही छान करत आहेत. त्यातलाच आता सेंद्रिय घटक म्हणजे हा नैसर्गिक सेंद्रिय गूळ. तर या गुळाचे काय काय शेतीला फायदे होतात तर हे या व्हिडिओमध्ये सांगणार. बागकाम आणि शेतीकाम यामध्ये जरी फरक असला तर दोन्हीमध्ये एकच वस्तू कॉमन आहे, ती म्हणजे माती. शेतातलीच माती इकडे बागकामाला वापरतात. हीच जर माती सुपीक नसेल तर आपण मोठ्या प्रमाणात हे उत्पादन घेऊ शकत नाही. त्यामुळं सगळ्यात आधी बागकाम किंवा शेतीकाम शिकत असताना शेती टिकवण्यासाठी आणि शेती शिकण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या. आता पहिला प्रश्न, शेतीत गुळ पाणी का वापरतात? जमिनीला उबदार आणि सुपीक बनवण्याचं काम हे सूक्ष्मजीव करत असतात आणि या सूक्ष्मजीवांचं अन्नद्रव्य या गुळ पाण्यातून मिळत असतं. तर गुळ पाणी हे फक्त हिवाळ्यातच वापरलं जातं, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात हे वापरलं जात नाही. तर यामागचं कारण पाहूया, हे गुळ पाणी हिवाळ्यातच का वापरलं जातं? थंडीमुळे जमिनीचे तापमान कमी झालेलं असतं, अन्नद्रव्य पिकाला कमी प्रमाणात उपलब्ध होत असतात, पिकांची वाढ थांबते. हे गुळ पाणी जमिनीला दिलं तर जमिनीची ऊब वाढते, अन्नद्रव्य पिकाला देण्यासाठी थोडीफार मदत होते. म्हणून फक्त जास्तीत जास्त गुळ पाण्याचा वापर हा हिवाळ्यातच केला जातो. आता हे गुळ पाणी खत म्हणूनच आपण शेताला देणार आहोत. मातीला यापासून कोणकोणते घटक मिळणार आहेत ते पाहूया. गुळामध्ये प्रोटीन असतं आणि इतर घटकसुद्धा असतात. Magnesium, calcium, potassium, phosphorus, iron हे सगळे अन्नद्रव्य घटक हे मातीतून पिकांना भेटत असतात. गूळ सहजासहजी उपलब्ध होत असतो. रासायनिक खतापेक्षा याची किंमत पण कमी असते. रासायनिक खत जास्त वापरल्यामुळे जमीन नापीक होत चालली, मातीचा पोत बिघडून जमिनीचा ऱ्हास होत चाललाय. आपल्याकडे असलेल्या थोड्याशा फार नैसर्गिक घटकाचा वापर करून शेती केली तर जमीन थोडीफार तर सुपीक होण्यास मदत होईल, जीवाणूंची संख्या वाढेल. सेंद्रिय खतामुळे जीवाणू वाढत असतात. जीवाणूंची वाढ होण्यासाठी आणि जीवाणूंना अन्न पुरवठ्याचं काम हे गुळ पाणी करत असतं. आता पुढे येणारे व्हिडिओ हे जैविक खतावरतीच असणार आहे. कोणकोणती खतं पाण्यातून द्यायची तर त्या खतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे गूळ. या गुळापासून संजीवक, बुरशीनाशक अशी वेगवेगळी भरपूर सारी खतं या गुळापासूनच बनवलेली आहेत. अजूनसुद्धा थंडी आहे, त्यामुळे तुम्ही बागकाम करत असाल आणि झाडांना गुळ पाणी दिलं नसेल तर या ऋतूतलं तुम्ही गुळ पाणी देऊ शकता. हे गुळ पाणी आपण दोन पद्धतीने झाडांना देऊ शकतो. पहिला म्हणजे स्प्रे पद्धतीने, स्प्रेमध्ये गुळ पाणी टाकून झाडावरती स्प्रे करायचा. दुसरं म्हणजे जे आपण रोज झाडांना पाणी टाकतो त्या पद्धतीने द्यायचं. तर हे गुळ पाणी एकरी 3 ते 4 किलोपर्यंत वापरतात, पण आपल्याकडे काही एवढी मोठी शेती नाही. मी 1 किलो गुळाचा 4 टप्प्यामध्ये वापर केलेला आहे. एका बादलीमध्ये एक गुळाचा खडा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तेवढा खडा टाकलेला आहे आणि प्रत्येक टप्प्यावरती याचं पाणी केलेलं आहे. हे गुळ पाणी झाडांना नाही तर हे गुळ पाणी जमिनीला द्यायचं आहे. त्यामुळे भाजीपाला लावलेला होता तिथं हे हाताने शिंपडून टाकलं आणि कुंडीमध्ये मगाने वतलं. आता मगाशीच सांगितलं गुळ पाण्याचे किती सारे असे फायदे शेतीला आहेत. जे गांडूळ खत तयार करतात त्यांना तर माहीतच आहे गांडुळांची वाढ होण्यासाठी हे गुळ पाणी वापरलं जातं. म्हणजेच हे सूक्ष्मजीवांचं अन्न आहेच. आणि आता जमिनीत सुद्धा छोटे छोटे गांडूळ तयार झालेले आहेत आणि यांना हे गुळ पाणी मिळालं तर त्यांची वाढ सुद्धा झपाट्याने होत असते. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सारखं सारखं सांगत असते की बागकाम करत असताना आपण पहिलं मातीवरती काम करायला शिकायचं. त्यामुळे एकदा काही माती सुपीक झाली तर आपलं बरंच काम हलकं होत असतं. आता जेव्हा आपण ही सेंद्रिय खतं वापरतो जमिनीसाठी, त्यामुळे येणारी पिकंसुद्धा चांगलीच येतात. जेवढी चांगली पिकं येतात तेवढा खर्च पण नंतर कमी होतो, पिकांवरती रोग कमी पडतो, त्यामुळे नंतरचा वेळ वाचतो आपल्याला, त्याच्यावरती फवारणी करायची वेळ येत नाही. आता हा भाजीपाला कुंडीत जरी लावला असला तरी आपल्यासाठी ही शेतीच आहे, कारण 2 टायमाचा भाजीपाला आपल्याला याच्यामधूनच मिळत असतो. आता आपण बाजारातून आणलेला भाजीपाला आणि घरी लावलेला भाजीपाला या दोन्हीतला फरक समजला तर आपण शक्य होईल तेवढ्या घरीच हा भाजीपाला पिकवण्याचा प्रयत्न करत असतो. आता उद्या येणारा व्हिडिओ हा जैविक खतावरती असणार आहे. झटपट पाण्यातून देणारी खतं कोणकोणती आहेत आणि ती कशी तयार करायची याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर भेटू नवीन व्हिडिओसोबत. बाय.